आश्वासन नको, फक्त आम्हाला त्याच्यावर कारवाई झालेली पाहिजे.
नक्कीच ताई, नक्की कारवाई करेल. एक पकडला तर उद्यापर्यंत दुसरा पण आपल्या ताब्यात येईल.
एक आरोपी आपण ऑलरेडी ताब्यात घेतलेला आहे, ताब्यात घेतलेला आहे एक आरोपी.
ऑलरेडी ताब्यात घेतलेला.
नाही साहेब, तुम्ही त्यांना डायरेक्ट फाशीची
मुलं उघडे पडले हो.
तुम्ही कारवाई नाही झाली ना, अवश्य मला बोला, कारवाई 100% होईल.
आपण काही
माझ्या मुलाकडे पाहावं माझी नाही तर माझी पोरगी वाट पाहते हो. लहानी पोरगी वाट पाहते सकाळपासून. माझं उघडे पडले हो, कोणाकडे बघायचं आता आम्ही? आश्वासन नको, फक्त आम्हाला त्याच्यावर कारवाई झालेली पाहिजे.
नक्कीच ताई, नक्की कारवाई करेल. एक पकडला तर उद्यापर्यंत दुसरा पण आपल्या ताब्यात येईल.
एक आरोपी आपण ऑलरेडी ताब्यात घेतलेला आहे, ताब्यात घेतलेला आहे आरोपी.
ऑलरेडी ताब्यात घेतलेला.
नाही साहेब, तुम्ही त्यांना डायरेक्ट फाशीची शिक्षा द्या.
मला कडक झालेली शिक्षा पाहिजे.
बिलकुल, म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आमचा माणूस जसा मेलेला आहे ना, त्यालाही तुम्ही फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे, सोडलं नाही पाहिजे.
असे लोक काय कामाचे? काय चूक होते हो?
नाही सोडणार नाही मावशी, अवश्य कारवाई होईल.
बाहेर सोडूच नका तुम्ही त्याला.
आपण योग्य तपास करून व्यवस्थित चार्जशीट दाखल करून त्यांना शिक्षाच लागेल याची काळजी घेऊ.
सकाळची पहाटची, आजच्या पहाटची, तर ही अतिशय दुर्दैवी झालेली आहे. याच्यामध्ये ना कुठंतरी आपल्या तालुक्यामध्ये व्हाईटनर आणि गांजा याचं जास्त प्रमाणात चालू आहे. याच्यावर तुम्ही पोलिसांच्या वतीने त्याच्यावर कारवाई करावी. आणि सगळ्यात महत्त्वाचा धोकादायक रस्ता जो शिव आहे, साकोरे आणि शिर्डीचा शिव, तिथं तुम्हाला काय करता नाही, कधी पोलीस चौकी काही या गोष्टी करून काय होतं, संस्थांचे कर्मचारी कोणी सोडवायला जातं पहाटे बसला वगैरे आणि काही भाविक राहतात साईबाबाचे, या गोष्टी सर्रास होतात. आणि ही इतकी निर्दयी घटना झालेली आहे, म्हणजे हे तर तुम्हाला पण माहिती आहे, याच्यावर काय करता येईल ते तुम्ही कारवाई करावं.
नितीन कृष्णा शेजूळ म्हणून ज्या मुलाचा मर्डर झाला, ज्याचा म्हणजे एकदम निर्घृण असा खून झाला, अक्षरशः तो व्यक्ती कुणाच्या अध्यात नसताना एक साधा भोळा व्यक्ती, त्याचा असा निर्घृण खून म्हणजे मर्डर झाला की तो त्याची ड्युटी करून 4 वाजता तो त्याच्या घरी चालला होता. त्याच्या घरी त्याची पत्नी, त्याची बायको, त्याचे 2 लहान मुलं, ते अक्षरशः त्याची वाट पाहत असतात. आज तो 4 वाजता जात असताना अक्षरशः म्हणजे त्या ज्यांनी त्याचा खून केला असे जे व्यसनी 3-4 व्यक्ती होते, त्यांनी तिथं जो मर्डर केला, अक्षरशः त्या ठिकाणी बऱ्याच जणांचं आत्तापर्यंत मारहाण झालेली आहे, कुणाचं मर्डर झाला वगैरे, पण आजपर्यंत असं म्हणजे निर्दयी खून कधी झालेला नाही. त्या बिचारा कर्मचाऱ्याचा कुठल्याही प्रकारचा दोष नसताना ही घटना त्या ठिकाणी घडली. आम्ही साहेबांना, राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गलांडे साहेब यांना आम्ही आज या ठिकाणी सगळे नातेवाईक आलो. आम्ही इथं या ठिकाणी बॉडी घेऊन येणार होतो, आम्ही डायरेक्ट त्यांच्या ताब्यात देणार होतो, परंतु साहेबांनी काही कारवाई केलेली, काय आश्वासन ते आता आम्हाला देणार आहेत, तर त्या हिशोबाने आम्ही आता या ठिकाणी आंदोलन थांबवलेलं आहे. परंतु विषय असा आहे की त्या शिर्डीवरून येणारे आस्तगावपासून, निर्मळ पिंपरीपासून तर बाबळेश्वर लोणीपर्यंतचे कर्मचारी रात्री अपरात्री ड्युटी संपवून त्या ठिकाणाहून घरी जात असतात. आज त्या मुलाचा मर्डर झाला, 3 घटना शिर्डीमध्ये घडल्या.
मग व्हाईटनर आणि गांजा याचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे शिर्डीमध्ये. अक्षरशः लहान लहान मुलंसुद्धा नशा करतात. चेन स्नॅचिंगचं प्रमाण वाढलेलं आहे, चोऱ्या मारायचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे अक्षरशः खून खराब हा एकदम नॉर्मल गोष्ट झालेली आहे. काही पॉलिसी करणारे मुलं आहेत, ते नशा करून पॉलिसी करतात त्या ठिकाणी शिर्डीमध्ये. त्याच्यानंतर काही हॉटेल लाईनमध्ये काही कामाला कर्मचारी आहे, ते सुद्धा म्हणजे रात्री ड्युटी संपून येत असतात. जर कुणी जर पर गावातून व्यक्ती जर येत असेल कामाला आणि त्याच्यासोबत असं झालं तर त्याच्या साथ देणारा कोण आहे? आज हा व्यक्ती लोकल असल्यामुळे या ठिकाणी त्याचे सगळे नातेवाईक तिथं जमले. आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे कार्यकर्ते इथं जमले. RPIचे जिल्हाध्यक्ष प्रदीप बनसोडे, पप्पू बनसोडे या ठिकाणी आले. सगळ्यांनी आम्हाला साथ दिला. अक्षरशः जर ही घटना होत अशी जर होणार असेल तर यापुढे आम्ही थांबणार नाही. आम्ही जर असं यापुढे अशी घटना घडली तर त्या व्यक्ती ते प्रेत आम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्याचा अंत्यविधी करू.
काय पुढील काय मागणी आहे तुम्ही?
आमची मागणी एवढीच आहे की ते जे आहेत, जे आरोपी आहेत त्यांना कडक असं शासन झालं पाहिजे, त्याच्यावर कडक शासन केलं गेलं पाहिजे आणि ते आरोपी लवकरात लवकर पकडले जावे. त्याच्यावर अशी कारवाई करावी, मोक्कासारखी कारवाई करावी की त्याच्यानंतर त्याला जामीनही भेटला पाहिजे नाही. ही आमची मागणी.
दुसरी गोष्ट अशी, तो कामावर आला.
कर्मचारी आहे, तो कर्मचारी त्या ठिकाणी काम करत असताना त्यांनी कुणाला हटकलं असेल अवैध काम करताना तर तो राग धरूनही त्यांनी शासकीय हे जे शासन आपलं जे कर्मचारी आहे सिक्युरिटीचे यांच्यावर तो हे त्यांनी म्हणजे त्या उद्देशाने सुद्धा मर्डर केला असेल. फक्त नशा म्हणून त्याच्याकडे बघू नका की नशा केला किंवा आणि त्याच्यात त्यांनी इथं गुन्हा केला तर त्यांनी काहीतरी अवैध धंदे करताना या सिक्युरिटीचं काम करत असताना यांनी त्याच्यावर काहीतरी हटकलं वगैरे असेल तर तो राग सुद्धा त्याच्यावर काढला असेल.
परिवार जबाबदारी,
तर सगळ्या दृष्टिकोनातून त्याचा तपास व्हावा ही मागणी आमची.
जबाबदारी, परिवार जबाबदारी.
हा, आणि या जो परिवार आहे, आता हे लहान मुलं आहेत, तुम्ही बघा, ही मुलगी त्या त्या याची ज्याचा मर्डर झाला ही त्याची लहान मुलगी, हा मुलगा, ही आई, ही पत्नी, यांची जबाबदारी कोण घेणार?
तुम्हाला दाखव, तिकडे दाखव.
कोण घेणार? हे वाट पाहती अजूनही काही पप्पा काय येत नाहीये, मग कोण याची जबाबदारी घेणार? यांचं पण काहीतरी हे झालं पाहिजे, त्याच्या आईचं काहीतरी उदरनिर्वाहाचं साधन बघितलं गेलं पाहिजे, पत्नीचं उदरनिर्वाहाचं काहीतरी साधन बघितलं गेलं पाहिजे. ही मी अशी संस्थांना पण विनंती करतो.
राहाता तालुक्याला काळिंबा फासणारी जी घडलेली आहे या घटनेचा प्रथम मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जाहीर निषेध करतो व येत्या काळामध्ये पोलीस डिपार्टमेंटला असो किंवा गृह खात्याला असो या महाराष्ट्र शासनाला असो, मी विनंती करतो की जी शिर्डी साकुरी शिवे त्या ठिकाणी अनेक वेळा अशा घटना घडलेल्या आहे, पण घटना घडतात, टाईम निघून जातो, लोक विसरून जातात, डिपार्टमेंट कायदेशीर कारवाई करून ते पण मोकळे होतात. असं न होता त्या ठिकाणी एक पोलीस चौकी त्या ठिकाणी डिपार्टमेंटनी ठेवावी व त्या ठिकाणी रात्रीचे शिर्डी किंवा राहता या ठिकाणचे पोलीस दोन त्या ठिकाणी बंदोबस्ताला ठेवावे. व मी साईबाबा संस्थांच्या ट्रस्ट, साईबाबा संस्थांच्या संस्थांना विनंती करतो की या कुटुंबाची जबाबदारी घेऊन या मुलाचं शिक्षण व त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह कसा होईल याकडे संस्थांनी लक्ष द्यावे व महाराष्ट्र शासनाने या कुटुंबाला काहीतरी हातभार लावावा हीच मी या ठिकाणी विनंती करतो. व लवकरात लवकर जो एक आरोपी राहिलेला आहे तो जर सापडला नाही तर मनसे व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन या ठिकाणी छेडीन, याची दक्षता शासनाने घ्यावी हीच या ठिकाणी विनंती करतो. व आपण लवकरात लवकर जास्त पोलिसाची या राहाता शाखेला जास्तीत जास्त मागणी करावी व पोलीस गाडीची पण मागणी करावी, जेणेकरून गस्त घालायला अडचण येणार नाही, हीच आपल्याला विनंती करतो.
काल काल म्हणण्यापेक्षा आज पहाटे 4 वाजता जी हत्या झाली, शेजवळ म्हणून एक आहे आणि एक पुढे म्हणून, हां, तिघं जणं होते, त्यातले 2 जणं हे झालेले आहे आणि एक सिरियस आहे. तर माझी गृहमंत्र्याला एवढंच सांगणं आहे का तुम्ही याच्यात लक्ष घाला. हे बीड आहे ना, बीडचा प्रकार इथं होऊन देऊ नका. जर असा काही प्रकार जर झाला तर याला सहसा जबाबदार गृहमंत्री राहतील, आम्ही आताच सांगतो. आणि सध्या शिर्डीमध्ये व्हाईटनर, ती कुत्ता गोळी आणि गांजा ह्याच्या सर्रास चालू राहतं तिथं, ते लवकरात लवकर बंद करावे, नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येणार आहे, ही मी प्रशासनाला ताकीद देतो.
त्यातले दोघंजण आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यातला एक आरोपी ताब्यात आहे, एक आरोपीचा शोध चालू आहे. तो आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत आपल्या ताब्यात येईल. त्याप्रमाणे त्यांच्यावर जे जुने जुने गुन्हे आहेत, जुने जुने गुन्हे त्यांच्या रेकॉर्डवरले आरोपी आहेत ते, आणि रेकॉर्डले आरोपी असल्यामुळे त्यांच्यावर आपण म्हणल्यासारखे आपण त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई स्ट्रॉंगच्या स्ट्रॉंग, चांगल्यातल्या चांगल्या प्रतिबंधक कारवाई आपण करणार आहोत त्याच्यावर. ते काय इथून पुढे काय ते बाहेर सुटणार नाहीत याची आम्ही दक्षता घेऊ. त्यानंतर एक तुमची मागणी आहे बाबा त्या साकोरीला, तर माझी गाडी दररोज जाते, तरी अजून ज्यावेळेस आपले 4 12 8 8 12 किंवा 12 4चे जे लोक सुटतात, ज्या टायमाला जे संस्थांचे लोक किंवा कर्मचारी सुटतील त्या टायमाला माझी गाडी तिथं कंटिन्यू पेट्रोलिंगमध्ये राहील.
साहेब, हे
साकोरी किंवा कुठं मार्केट कमिटीमध्ये असतील त्यांचे सगळे आपण आधार कार्ड चेक करू, त्यांचे सगळे पत्ते
हा,
त्यांचं कोम्बिंग ऑपरेशन झालंच
व्हेरीफाय करू
आणि
पाहिजे.
आणि
हे व्हाईटनर कोण विकतं त्यांचं एक पहा, ते
हां ते पण होईल.
नाही नाही, व्हाईटनर
विकित्या कोण आहे,
विकणारे कोण येते?
आपल्या आता व्हाईटनर आपल्या राहत्यामध्ये नाहीत, जे
जनरल स्टोअरमध्येच भेटतं ते,
हा ते दुकानदारांवर कारवाई करा त्यांच्यावर.
जनरल स्टोअर आता ते दुकान हां त्यांच्यावर पण आपण आता ते
त्यांच्यावर का हा नाही, त्यांना
हा,
व्हाईटनरच्या पण कारवाई
सांगा देऊच नका ना.
त्यांच्यावर कारवाई करा.
ते कारवाई करू आपल्या म्हणण्याप्रमाणे.
हा
हे गांजा व्हाईटनर याच्यावर कंट्रोल केल्याशिवाय
हां,
हा, हे पर्यायच नाही.
काही.
तुम्ही पोलीस प्रशासनाला मदत करा. एक आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि आता त्यांच्यावर 2 गुन्हे, तिसरा गुन्हा दाखल होतोय.
नाही नाही, बरं का साहेब,
2 गुन्हे आता इथं एक दाखल केला आहे आणि शिर्डीत 2 गुन्हे दाखल, शिर्डीतला एक गुन्हा दाखल आहे, दुसरा गुन्हा पण दाखल होतोय, असे 3 गुन्हे दाखल होते.
मी बरं का साहेब, आपल्याकडे कर्मचारी कमी.